कथा सोळा सोमवारची आटपाट नगर होतं त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं एके दिवशी काय झालं शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आली सारीपाठ खेळू लागली डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीनं गुरुवाला विचारलं त्यानं शंकराचं नाव सांगितलं पार्वतीला राग आला गुरुवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या पुढं एके दिवशी काय झालं देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या त्यांनी गुरव कोडी पाहिला त्याला कारण पुसलं गुरुवानं गिरजेचा शाप सांगितला त्या म्हणाल्या भिवू नको घाबरू नको तू सोळा सोमवारचं व्रत कर म्हणजे तुझं कोड जाईल गुरव म्हणाला ते व्रत कसं करावं अप्सरांनी सांगितलं सारा दिवस उपवास करावा संध्याकाळी आंघोळ करावी शंकराची पूजा करावी नंतर अर्धा शेरकणिक घेऊन त्यात तूप गूळ घालावा व ते खावं मीठ त्या दिवशी खाऊ नये त्याप्रमाणे सोळा सोमवार करावे सतराव्या सोमवारी पाच शेरकणी घ्यावी त्यात तूप गूळ घालून चुरमा करावा तो देवळी न्यावा भक्तीनं शंकराची षोडशोपचारे पूजा करावी नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा पुढं त्याचे तीन भाग करावे एक भाग देवाला द्यावा दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा तिसरा भाग आपण घरी घेऊन जाऊन सहकुटुंबी भोजन करावं असं सांगून त्या नाहीशा झाल्या पुढं गुरुवानं ते व्रत केलं गुरव चांगला झाला पुढं काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आले पार्वतीनं गुरुवाला कुष्ठरहित पाहिलं तिनं गुरुवाला विचारलं तुझं कोड कशानं गेलं गुरुवानं सांगितलं मी सोळा सोमवारचं व्रत केलं त्यानं माझं कोड गेलं पार्वतीला आश्चर्य वाटलं तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटला दोघांना आनंद झाला त्यानं आईला विचारलं आई आई मी तर तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली याचं कारण काय पार्वतीनं त्याला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला पुढे कार्तिक स्वामीनं ते व्रत केलं त्याचा एक ब्राह्मण मित्र फार दिवस देशांतराला गेला होता त्याची व याची सहज रस्त्यात भेट झाली पुढे कार्तिक स्वामीनं हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं त्यानं लग्नाचा हेतू मनात धरला मनोभावे सोळा सोमवारांचं व्रत केलं समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला फिरता फिरता एका नगरात आला तिथं काय चमत्कार झाला तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते मंडप चांगले सुशोभित केले आहेत लग्नाची वेळ झाली आहे पुढं राजानं हत्तीनीच्या सोंडेत माळ दिली माळ ज्याच्या गळ्यात हत्तीन घालील त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता तिथं आपला हा ब्राह्मण ती मौस पाहायला गेला होता पुढं कर्मधर्मसंयोगानं ती माळ हत्तीनीनं याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरींची बोलवण केली पुढं काय झालं राजाची मुलगी मोठी झाली तशी दोघं नवरा बायको एका दिवशी खोलीत बसली आहेत तसं बायकोनं नवऱ्याला विचारलं कोणत्या पुण्यानं मी आपणास प्राप्त झाले त्यानं तिला सोळा सोमवारांच्या व्रताचा महिमा सांगितला त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व ते व्रत ती करू लागली तसा तिला सुंदर मुलगा झाला तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं की मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो तिनं त्याला व्रताचा महिमा सांगितला त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली तो व्रत करू लागला व देश पर्यटनाला निघाला इकडे काय चमत्कार झाला फिरता फिरता तो एका नगरात गेला त्या राजाला मुलगा नव्हता एक मुलगी मात्र होती तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर व गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यालाच द्यावं असा त्यानं विचार केला अनायास त्या पुत्राची गाठ पडली राजानं त्याला पाहिलं तो राजचिन्ह त्याच्या दृष्टीस पडली राजानं त्याला आपल्या घरी आणलं कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसवलं इतकं होत आहे तो त्या ब्राह्मणाचा सतरावा सोमवार आला ब्राह्मणपुत्र देवळी गेला घरी बायकोला निरोप पाठवला की पाच शेरकणकीचा चुरमा पाठवून दे राणीनं आपला थोरपणा मनात आणला चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तपकात पाचशे रुपये भरून ते पाठवून दिले चुरमा वेळेवर आला नाही व्रतभंग झाला म्हणून देवाला राग आला त्याने राजाला दृष्टांत दिला तो काय दिला राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील दारिद्र्यानं पिडशील असा शाप दिला पुढं दुसऱ्या दिवशी ही गोष्ट राजानं प्रधानाला सांगितली तो म्हणाला महाराज राज्य हे तिच्या बापाचं आपण असं करू लागलो तर लोक दोष देतील याकरिता असं करणं अयोग्य आहे राजा म्हणाला ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्य आहे मग उभयतांनी विचार केला तिला नगरातून हाकलून लावलं पुढं ती दिन झाली रस्त्यानं जाऊ लागली जाता जाता एका नगरात गेली तिथं एका म्हातारीच्या घरी उतरली तिनं तिला ठेवून घेतलं खाऊ पिऊ घातलं पुढं काय झालं एके दिवशी म्हातारीनं तिला चिवटं विकायला पाठवलं दैवाची गती विचित्र आहे बाजारात ती चालली मोठा वारा आला सर्व चिवटं उडून गेली तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं तिनं तिला घरातून हाकलून लावलं तिथून निघाली तो एका तेल्याच्या घरी गेली तिथं तेल्याच्या घागरी भरल्या होत्या त्याचवर तिची नजर गेली तसं त्यातलं ते सगळं तेल नाहीसं झालं म्हणून तेल्यानं तिला घालवून दिलं पुढं तिथून निघाली वाटेनं जाऊ लागली जाता जाता एक नदी लागली त्या नदीला पाणी पुष्कळ होतं पण तिची दृष्टी त्याचवर गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं पुढं जाता जाता एक सुंदर तळं लागलं त्यावर तिची दृष्टी गेली तसे पाण्यात किडे पडले पाणी नासून गेलं रोजच्या सारखे तळ्यावर गुराखे आले नास्कं पाणी पाहून मागं परतले गुरंढोरत तहानलेली राहिली पुढं काय झालं एक बोसावी आला त्यानं तिला पाहिलं कोण कुठची म्हणून सगळी हकीकत विचारली तिनं सगळी हकीकत सांगितली गोसाव्यानं तिला धर्मकन्या मानलं व आपले घरी घेऊन गेला तिथं राहून ती, ती कामधंदा करू लागली तशी जिकडे तिकडे तिची दृष्टी जाऊ लागली त्यात तिची दृष्टी जाई त्यात किडे पडावे काही जिनसा आपोआप नाहीशा व्हाव्या असा चमत्कार होऊ लागला मग गोसाव्यानं विचार केला अंतदृष्टी लावली तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आहे असं त्यानं जाणलं ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं ठरवलं मग त्यानं शंकराची प्रार्थना केली देव प्रसन्न झाले गोसाव्यानं राणीबद्दल प्रार्थना केली शंकरानं तिला सोळा सोमवाराचं व्रत करायला सांगितलं व आपण अंतर्धान पावले पुढं गोसाव्यानं तिच्याकडून सोळा सोमवाराचं व्रत करवलं तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा उद्भवली दूध चोहीकडे शोधायला पाठवले शोधता शोधता तिथं आले गोसाव्याच्या मठेत राणीला पाहिलं तसंच जाऊन त्यांनी सांगितलं त्याला मोठा आनंद झाला राजा प्रधानसुद्धा गोसाव्याकडे आला गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला वस्त्र प्रावरण देऊन संतोषित केलं गोसावी म्हणाला राजा राजा ही माझी धर्मकन्या मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतलं होतं ती तुझी स्त्री आपले घरी घेऊन जा व चांगल्या रीतीनं पाणीग्रहण करून सुखानं नांद राजानं होय म्हटलं गोसाव्याला जोड्यानं नमस्कार केला व राणीला घेऊन आपल्या नगरी आला पुढं मोठा उत्सव केला दान दक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले राजा राणीची भेट झाली आनंदानं रामराज्य करू लागली तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी गायीचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी मराठी नॉलेज यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा